समोरच्या भविष्यामध्ये विविध समस्या येतील, त्या समस्यांना पेलण्याकरिता आपल्यात काही सामर्थ्य आणि कौशल्य निर्माण झाले पाहिजे, बरोबर आहे ना? आपल्यात हिंमत असली पाहिजे, डेअरिंग असली पाहिजे, मराठी वाचता आलं पाहिजे, इंग्रजी वाचता आलं पाहिजे, हिंदी वाचता आलं पाहिजे, बरोबर? आणि म्हणूनच तुम्ही माझ्यासोबत आता वाचणार आहात. सर्वात पहिल्यांदा आपण इंग्रजीचं वाचन करूया, त्यानंतर मग आपण मराठीचं सुद्धा वाचन करूया, हिंदीचं सुद्धा वाचन करूया अशाच पद्धतीने. ठीक आहे. या उपक्रमाचं नाव आहे रीड विथ मी, मेरे साथ ही पढ़ना है आप सभी को, ठीक है? तो आपने सब लोगों ने किताब खोली है? तो चलो मैं पढ़ रहा हूँ पेज नंबर पैंतालीस पे जो वर्ड्स है, जैसे गार्डन, क्या लिखा है उसमें? Garden, bank, school, old palace, hospital, museum, zoo, college, factory, library, art gallery, laboratory, stadium, theatre, old market. हे काही शब्द झाले, बरोबर आहे? आता या शब्दाविषयीची आपल्या पुस्तकामध्ये काही काही माहिती दिलेली आहे. आता मी पण वाचतो आणि तुम्ही पण आपल्या मनामध्ये वाचा, किंवा ज्यांना जोरात वाचायची इच्छा होते त्यांनी जोरात पण वाचू शकता. सेम आपण व्हॉट्सअपवर पाठवणार आहोत, ते व्हॉट्सअपमध्ये पाठवलेले पाठ तुम्हाला घरून वाचून ओकेचा मला असा थंब दाखवायचा ज्यांनी वाचन केलं, ठीक आहे? सोबत मी ते वाचून दाखवणार, वाचून ऑडिओ क्लिप मी तुम्हाला पाठवणार, ती ऐकायची की मी कसा वाचतोय, मग तसेच तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आता जर मी वाचलो पेज नंबर फोर्टी सेवन वरचे एक आहे, मी एक तुम्हाला नमुना सांगतो की काय तुम्हाला करायचं आहे. For the first time in history, scientists have detected gravitation waves. Many people believe that this could be the greatest discovery of the century. मी हे वाक्य रेकॉर्ड करून तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवणार आहे आपल्या डिजिटल ग्रुपमध्ये, स्मार्ट शाळा डिजिटल ग्रुपमध्ये, ठीक आहे? तर ते तुम्हाला ऐकायचं आहे आणि तुम्हाला तेच पेज ओपन करून वाचून पाहायचं आहे. काय चुकत असेल तर परत माझं ऐकायचं आहे आणि माझ्यासोबत मी जसा बोलतो जसा वाचतो तसं तुम्हाला वाचायचं आहे. कराल असे? याच्यानं काय होईल, आपला वाचन सुधारेल. सुधारेल की नाही? शंभर टक्के विश्वास आहे तुमचा? करणार ना सगळे? दांडी मारायची नाही बिलकुल. हा, आणि ज्यांनी वाचला त्यांनी मग काय करायचं आहे, मला कसं माहित होईल वाचले म्हणून? जसा मी रेकॉर्ड करून पाठवलो व्हॉट्सअपवर तसा तुम्ही वाचलेला रेकॉर्ड करून मला त्याच आपल्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअपवर पाठवायचं आहे. जसं जागृती वाचेल, सर I am जागृती, मग आपलं रीड रीड सुरू, ठीक आहे? I am अंश, मग तसं रीड सुरू. चांगला उपक्रम आहे ना? मराठी चांगली वाचता येईल आपल्याला, हिंदी चांगली वाचता येईल आणि इंग्रजी सुद्धा वाचता येईल. उपक्रमाचं नाव काय? रीड विथ मी. म्हणून माझ्यासोबत वाचायला तुम्ही शिकणार आहात, ठीक आहे? ओके.